कांदे पोहे सगळ्यांचा आवडता पदार्थ. प्रत्येक मराठी घरामध्ये आठवड्यातून एकदा किंवा दोनदा हा पदार्थ बनतोच बनतो. कांदे पोहे सगळ्यांना खूप आवडतात. या पद्धतीने बनवा, तुम्ही दिवसभर ठेवलेत तरी भातासारखे मऊ लुसलुशीत राहतील. आता आपल्याला पोहे चाळून घ्यायचेत, मध्ये खाली जे कचरा वगैरे असतो ते पूर्ण काढून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर मी पोहे स्वच्छ धुवून घेतलेत आणि वरपर्यंत पाणी आलं आहे. जसं आपण साबुदाणा भिजवतो त्या प्रकारे पाणी ठेवा पोह्यामध्ये, एक दोन पाच मिनटं असंच राहू द्या. आपल्याला कळेल आता पोहे हलके फुगल्यासारखे दिसतात. त्याच्यानंतर आता पूर्ण पाणी काढून घ्यायचं आहे आणि त्याच चाळणीमध्ये किंवा त्या बाऊलमध्ये तसंच ठेवून घ्या. हे पहा, एक पाच मिनिटानंतर अगदी मोकळे होतात आणि मऊसूद होतात. ही पोहे भिजवण्याची पद्धत नक्की ट्राय करून बघा. याच पद्धतीने पोहे भिजवा. खाली एक बाऊल घ्या आणि त्याच्यामध्ये पोहे ठेवा, म्हणजे पोहे छान मऊसूद राहतात. आता मी कढईमध्ये तेल घेतले, खूप जास्त तेल घ्यायची गरज नाही आहे. आणि एक अर्धी वाटी शेंगदाणे आपल्याला छान तळून घ्यायचे, खरपूस होईपर्यंत, रंग बदलेपर्यंत तळून घ्यायचे. आणि आता एका वाटीमध्ये काढून घेऊया. आता शेंगदाणे काढून घेतल्यानंतर मी बटाटे टाकलेत. बटाटे सालासकट घेतलेत, असेच घेतलेत तर कुरकुरीत लागतात बटाटे, छान मऊसूद होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचे. बटाट्यानेही पोहे छान मऊ राहायला मदत होते. बटाटे अर्धवट छान परतून झाल्यानंतर कांदा आणि हिरवी मिरची, मी दोन हिरव्या मिरच्या घेतल्या, तुम्ही तुमच्या आवडीनुसार हिरवी मिरची कमी जास्त करू शकता. आता याला पूर्ण लालसर होईपर्यंत फ्राय करायचं. हे पहा, बटाटे मऊ झालेत आणि कांदाही छान तळला आहे. खूप जास्त कांदा नाही तळायचा पोह्यामध्ये, आपल्याला थोडासा कच्चा कांदा छान लागतो. बारीक कट करून मी कढीपत्ता टाकला आहे. आणि हळद बरेचदा आपण पोह्याला लावतात बरेच लोक हळद आणि मीठ, पण तेलामध्येच टाका हळद आणि मीठ, कारण ते पूर्ण पोह्यामध्ये छान एक समान पसरलं जातं. आणि आता एक अर्धी वाटी किंवा त्याच्यापेक्षा कमी आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे. खूप जास्त तेलकट पोहे होतात बऱ्याच लो लोकांचे, कारण पोह्यामध्ये आपण तेल जास्त टाकतो. पण पोह्यामध्ये तेल जर जास्त नाही वापरायचं असेल तर थोडंसं अर्धी वाटी पाणी टाकून घ्या. पाणी गरम झाल्यानंतर पोहे टाका आणि आता एकसारखं मिक्स करून घ्या. आता जर तुम्ही प्रवासाला जरी नेत असाल पोहे हे किंवा ऑफिस टिफिनला किंवा नाश्त्यासाठी रोजच्या, हे अगदी मऊसूद राहतात. थोडंसं वरतून अजून पाण्याचा एक शिम शिंतोडे द्या आणि दोन मिनटं झाकून ठेवा. अगदी भातासारखे मऊ लुसलुशीत पोहे तयार होतात. तुम्हाला माझी रेसिपी कशी आवडली हे कॉमेंट करून नक्की कळवायला विसरू नका. तुम्हाला जर काही सूचना द्यायच्या असतील किंवा अजून काही तर नक्की कळवा. मऊ लुसलुशीत पोहे तयार आहेत. Thank you.